आम्हा बायकांना माहेरहून आलेल्या कोणत्याही छोट्या छोट्या गोष्टींचं खूप कौतुक असतं हं. त्याचं झालं काय, मी रक्षाबंधनला माहेरी गेलते आणि येताना माझ्या भाऊजईनं माझ्याजवळ शेपूच्या भाजीची पेंडी दिली आणि मला म्हणाली, ताई अहो खूप छान भाजी आहे, ताजी ताजी आणि कवळी आहे, करून बघा, चवीला पण खूप छान आहे. म्हणून तिने अगदी प्रेमाने ती भाजी माझ्याजवळ दिली. एवढा ती आग्रह करत्या म्हणल्यावर मला पण राहावेना, म्हणून मी भाजी घेतली. घरी आल्यानंतर भाजी निवडली, स्वच्छ पाण्याने धुतली व बारीक चिरली. त्यानंतर तेलामध्ये थोडंसं जिरं, लसूण, हिरवी मिरची फोडणीला टाकलं. नंतर भिजवलेली मुगाची डाळही टाकली. हळद, हिंग टाकून थोडा वेळ परतून घेतलं. त्यानंतर बारीक चिरलेली शेपूची भाजी घालून 2 मिनिट मस्तपैकी परतून घेतलं. नंतर त्यात चवीपुरतं मीठही घातलं. अर्धा फुलपात्र पाणी घातलं, ओबडधोबड शेंगदाण्याचं कूट घातला आणि भाजी अजून 2 मिनिट चांगली शिजवून घेतली. बघा बरं, शिजवल्यानंतर भाजी किती छान दिसते. गरम गरम भाकरी आणि भाजी खायची मजाच खूप वेगळी असते. तुम्ही पण लवकर बनवा आणि पटापट सबस्क्राईब तेवढं करत जावा.